अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील तासगावच्या मानवाधिकार दिल्लीचे वरिष्ठ उपाध्यक्ष राकेश भास्कर कांबळे या जिगरबाज व्यक्तिमत्वाला सह्याद्री संविधानिक 2025 हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. जयसिंगपूर येथील डॉक्टर शामराव पाटील यड्रावकर सभागृहामध्ये झालेल्या उत्साही कार्यक्रमात राष्ट्रीय संविधानिक 2025 हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. राकेश भास्कर कांबळे हे मूळ सांगली जिल्ह्यातील तासगावचे असून गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अखंड आपलं आयुष्य खर्ची घातलेले राकेश कांबळे हे केंद्रीय पत्रकार संघाचे उपाध्यक्षपद भूषवत आहेत. यापूर्वी त्यांना अनेक विविध पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलंय. राकेश कांबळे यांचं संपूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य मोठं आहे. लोक त्यांना गोरगरिबांचा कैवारी समजतात. आज जयसिंगपूरच्या शामराव पाटील सभागृहात विविध मान्यवरांच्या शुभहस्ते राकेश कांबळे यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. राकेश कांबळे यांचं संपूर्ण सांगली, सोलापूर, सातारा जिल्ह्यातून कौतुक होत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.